आणि विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी या संदर्भात काय माहिती दिली आपण पाहूया.
माझं नाव विश्वास नांगरे पाटील, मी या भागाचा IG आहे. IG या नात्यानं गंभीरपणे दखल घेऊन मी त्वरित या घटनास्थळावर आलेलो आहे. मी स्वतः आंबेडकरवादी विचारांचा एक कार्यकर्ता आहे. मला जे सांगायचं तुम्ही शांतपणे ऐका. आत्ता या क्षणाला या प्रकाराचं इन्व्हेस्टिगेशन करण्याची, तपास करण्याची सगळ्यात महत्वाची जबाबदारी आमची आहे. पोलीस फोर्सला त्यांचं काम करू द्या. आता जे काही तुम्ही म्हणताय की डीवायएसपीनी जे प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन दिली, नाही नाही नाही, मला बोलू दे तरी.
घाई ना दिली.
जे काही प्रायमा फेसी फॅक्ट्स दिसत होत्या त्याच्या आधारावर दिली, पण जे काही तुमचं म्हणणं आहे त्याचा सर्व अंगानी सर्वकष विचार करून त्याचा तपास केला जाईल. यात कुठलाही अँगल आम्ही ठेवणार नाही तपासाचा. त्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहकार्य केलं जाईल. माझं नम्र आव्हान तुम्हाला एवढंच आहे की प्रायमा फेसी, आता मी सरांच्या पत्नीशी बोलून आलो, त्यांची मानसिक स्थिती अजून या धक्क्यानं सावरलेल्या नाहीये. यातनं जो आरोपीच्या ज्यानं पहिला फोन केला तो आमच्या ताब्यात, ज्याला फोन केला होता त्याचं स्टेटमेंट घेऊन FIR दाखल करण्याचं काम चाललेलं आहे. याचे सगळे कंगोरे आम्ही तपासून बघू. जे काही डीवायएसपीनी सांगितलेलं आहे ते प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन जी घटनास्थळावरची असते त्याच्या अनुषंगाने दिलेलं आहे. आम्ही आता कायदा आणि सुव्यवस्था जर बघत बसलो आणि सरांच्या न्यायभूमिकेवर पुरावा गोळा करण्याचं सगळ्यात महत्वाचं काम जर हॅम्पर झालं तर भविष्यकाळात त्या गुन्हेगारांना त्याचा फायदा होईल. त्यामुळे तुम्हाला आम्हाला संधी द्या पहिल्यांदा काम करण्याची. मी तुम्हाला कमिटमेंट देतो, यातला कुठलाही अँगल राहणार नाही. यातले सगळे अँगल्स आम्ही वैयक्तिकरित्या तपासून बघू. मी SP, crime ब्रँचचे अधिकारी हे सगळे आलेले आहेत. यामध्ये प्रायमा फेसी जो प्रीतम पाटील जो घटनास्थळावर व्यक्ती होता त्यांनी ज्याला फोन केला त्यांनी त्याला आपण पोलीस स्टेशनला आणून आता त्याच्या फिर्याद घेऊनच आपलं काम सुरू आहे. त्याचबरोबर मॅडम ज्यांच्या घरी पहिल्यांदा गेल्या आणि त्यांनी जी माहिती प्रायमा फेसी सांगितली प्रीतम पाटील यांनी ते कृत्य केलेलं आहे, त्याच्या पाठीमागं आणि काय आहे, कुठलं षडयंत्र आहे, काय आहे ते आपण सगळं तपासू ना.